प्रशांत कोरटकर नावाच्या शिवद्रोही नराधमाला माननीय कोल्हापूर न्यायालयाने आता जामीन फेटाळलेला आहे. म्हणजे तो कुत्रा परत जेलमध्येच राहणार आहे. खरं तर त्या कुत्र्याची वेळीच कायदेशीर पद्धतीनं नसबंदी करणं गरजेचं आहेच, पण कोरटकरला जो काही महिनाभर बोंबलत फिरला तो कोण चौधरी आणि त्याची सगळी पिलावळं यांना सुद्धा सह आरोपी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. नुसती चौकशी करून पोलीस जर कुणाला वाचवत असतील, गुन्हेगारापेक्षा गुन्हेगाराला मदत करणारे, समर्थन करणारे सगळ्यात जास्त गुन्हेगार असतात, हे लक्षात ठेवा. सुट्टी नाही द्यायची कुठल्याही शिवद्रोहीला. बाद झालं ह्यांचे लाड. आता जो जो महापुरुषाची बदनामी करेल त्याच्या मुसक्याच आवळल्या पाहिजेत, लक्षात ठेवा.